राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय येथे खेळाडूंचा सत्कार. हॉकीचे महान खेळाडू मेजर ध्यानचंद जन्मदिनानिमित्त आज राष्ट्रीय क्रीडा दिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी जिल्ह्यातील आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय पातळीवरील प्रावीण्यप्राप्त व सहभागी झालेल्या सत्तेचाळीस खेळाडूंना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन, धनादेश, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन भवनात हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस आमदार राघवेंद्र पाटील, जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, जिल्हा क्रीडा अधिकारी मनोहर पाटील, क्रीडा अधिकारी रेखा पाटील, धुळे क्रीडा महासंघाचे सचिव पंढरीनाथ बडगुजर, धुळे जिल्हा शारीरिक शिक्षक संघटनेचे सचिव आनंद पवार, धुळे जिल्हा राष्ट्रीय तालीम संघाचे सचिव सुनील चौधरी, महाराष्ट्र नेटबॉल संघटनेचे योगेश वाघ यांच्यासह आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत सहभागी झालेले प्रावीण्यप्राप्त खेळाडू उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी श्रीमती विस्पुते यांनी सांगितले की जिल्ह्यातील जास्तीत जास्त खेळाडूंनी विविध खेळ प्रकारात प्रावीण्य मिळवून जिल्ह्याचे नाव राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर उंचावण्यासाठी प्रयत्न करावेत, असे देखील त्यांनी सांगितले. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी अधिकारी कार्यालयातील गौरव परदेशी, योगेश देवरे, स्वप्नील बोंडे, क्रीडा मार्गदर्शक योगेश पाटील, मदन गावित, मृदा अग्रवाल, दिनेश सिरसाट, राहुल देवरे आदींनी अथक परिश्रम घेतला.
विदितच आहे, हा जो एकोणतीस ऑगस्ट हा जो दिवस आहे, मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस, हा संपूर्ण भारतात राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून घोषित केलेला आहे. भारत सरकारतर्फे एक दोन हजार बारा पासून याला राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून आपण मनवतो. या दिवशी संपूर्ण देशात विविध क्रीडाविषयक उपक्रम, रॅली, शर्यती होतात आणि त्या अंतर्गतच आपल्या जिल्ह्यात उपक्रम अंतर्गत आपण या ठिकाणी जे धुळे जिल्ह्यातील नामवंत असे राष्ट्रीय खेळाडू आहेत, त्यांनी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर सहभाग घेऊन प्रावीण्य मिळवले आहेत, अशा सत्तेचाळीस खेळाडूंचा सत्कार आपण या ठिकाणी जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी माननीय भाग्यश्री मॅडम तसेच धुळे ग्रामीणचे आमदार आदरणीय राम भदाणे सर यांच्या हस्ते केलेला आहे. सगळे खेळाडूंनी, त्यांनी आलेल्या खेळाडूंनी भविष्यातही उज्ज्वल असं यश संपादन करावं अशा सगळ्या आयोजकांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. हा क्रीडा दिन पुढ- यावर्षी सत्तेचाळीस खेळाडूंचा सत्कार झाला तर पुढच्या वर्षी आपल्या धुळे जिल्ह्यातील साठ ते सत्तर, ऐंशी, शंभर खेळाडू तयार होऊन त्यांचा सत्कार पुढच्या वर्षी करू अशा अपेक्षा धरूया. आलेल्या क्रीडा दिनानिमित्त सर्व खेळाडूंना, नागरिकांना, क्रीडाप्रेमींना, संघटना पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनी क्रीडा क्षेत्रात दैदिन्यमान असं यश संपादन करावं अशी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.